नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या स्वामी संदेशमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळांनो, कधी कधी आयुष्यात अशीही वेळ येते की जेव्हा आपल्याला असे वाटते की केव्हा हे दिवस दूर होतील का, पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे सगळे केव्हा संपेल, मी आता हे सहन नाही करू शकत, प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यासमोर येऊन उभा असतो. तर या दुःखाचे पहिले कारण म्हणजे नात्यामुळे दुःख येते. आपले ज्यांच्यासोबत एक नाते असते त्याच्याशी आपले भांडण होते किंवा अजून काहीतरी असू शकते. बऱ्याच जणांना नात्यात धोका मिळालेला असतो, त्यामुळे ते खूप दुःखी असतात. ते त्याच गोष्टीचा इतका विचार करतात की त्यांना त्या गोष्टीतून बाहेर पडताच येत नाही. ते फक्त त्याचा विचार करतात. त्यांच्यावर ते प्रेम करत होते पण त्याला काहीच पर्वा नसते. म्हणून त्याचा विचार करण्यापेक्षा जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांचा विचार करा, तुमच्या आई-वडिलांचा विचार करा. खरेच असे काही जण असतात जे आपल्यावर मनापासून प्रेम करत असतात, त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि असे जर काही झाले असेल तर त्याला तुमच्या जीवनाचा एक भाग समजून विसरूनही जा, कारण त्याच गोष्टी आठवून तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. जेवढ्या लवकर ती गोष्ट विसराल तेवढ्या लवकर तुम्ही खूप आनंदी राहायला लागाल. तसेच दुःखाचे दुसरे कारण म्हणजे काही लोक पैशामुळे दुःखी असतात. त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी, त्यांच्या आयुष्यातला टेन्शन हे पैशामुळे असते. तर काहींना काम मिळत नाही किंवा काहीच काम नीट चालत नाही किंवा काहीच्या कामात कॉम्पिटिशन्स येऊन जातात. कधी खर्च खूप येऊन जातो, कधी काय होते तर कधी काय होते, त्यामुळे खूप टेन्शन्स येतात. दुःखाचे तिसरे कारण आहे काहींना त्यांच्या शरीरात काही आजार होऊन जातो, काहीतरी त्रास होतो, त्यामुळे ते चांगले जीवन जगू नाही शकत. बऱ्याचसा खाण्यापिण्याच्या गोष्टीने ते खाऊ शकत नाहीत, त्रास खूप होतो, खूप सारा त्रास, त्यामुळे खूप टेन्शन येते. तसेच दुःखाचे चौथे कारण जे या सगळ्या दुःखाच्या वरच आहे ते म्हणजे मनाचे दुःख. तुमचे मन आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्यांना आपल्या मनाशी इतके अटॅच करून घेतो की ते मन त्यातच अडकून राहते आणि तेच तेच विचार करत असते. पण बघा ना, कुठलाही प्रॉब्लेम असो, आपण त्याचे पुन्हा पुन्हा विचार करतो आणि त्यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. पुन्हा पुन्हा मागचे विचार करतो, पुढे काय होईल याचे विचार करतो आणि ते दुःख त्यामुळे वाढत जाते. वेळच वेळ असतो, ते वेळ वाया घालवतात, फक्त आणि फक्त विचार करण्यात वाया घालवतात. म्हणून तसे करू नका. तुम्ही तुमच्या मनाने हरू नका. कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, तुमच्या मनाला मजबूत ठेवा. प्रॉब्लेम कसाही असो, तुम्ही जर मनात ठेवले तर ना कुठल्याही गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. तुमच्या मनाने असे ठरवले तर तुम्हाला कोणतीच गोष्ट दुःखी करू शकत नाही. मग आता प्रेमाने देवाला फक्त प्रार्थना करा की स्वामी आई, मला दुःख सोसण्याची क्षमता द्या आणि मला त्यासाठी सक्षम बनव. देवाने सर्वांना ओठ हे धनुष्याच्या आकाराचे दिलेले आहेत, परंतु त्यातून शब्दाचे बाण असे सोडा की त्याने समोरच्याच्या हृदयाला छेद नाही तर स्पर्श झाला पाहिजे. ताज्या फुलांचे आपल्याला खूप कौतुक असते आणि ती देवाच्या पायावर वाहिली की आणखी आनंद होतो. फुले घेताना ती माझी असतात, पण देवाला वाहिली की त्यांची होतात. किती शांतपणे आपण हे स्वीकारतो, अगदी अलिप्त होतो. ज्यांचे होते त्याला दिले, फक्त हा भाव मनात असतो. त्या फुलांची ओढ संपलेली असते. काल वाहिलेली फुले आज शिळी होतात, निर्माल्य होऊन जातात. मग शिरीच्या मनाने ती उचलून आपण गंगार्पण करतो. त्यांच्याप्रती आपल्याला कोणताही मोह नसतो, अपेक्षा नसते. हे कसे सोडून आपण हा प्रश्न नसतो, पण त्यांची आठवण ही येत नाही. अगदी तसेच आपली दुःख त्यांच्या चरणावर व्हायची आणि शांत होऊन जायचे. त्यांच्याप्रती कोणती भावना बांधून ठेवायची नाही. आतापर्यंत जी माझी दुःखी होते ती आता त्यांची झाली. त्यांचा कसला विचार करायचा आणि कालचे दुःख तर आज निर्माल्य झाली, त्याचा मोह नाहीच करायचा. त्यांना कवटाळून बसण्याचा काहीच उपयोग नसतो. शिळ्या फुलाप्रमाणे मग ती सोडायला लागतात आणि मग मनाला पोखरायला लागतात. म्हणूनच जोपर्यंत ती निर्माल्य आहेत तोपर्यंतच गंगाजर्पण करून मोकळे व्हायचे, कारण स्वामी तुम्हाला त्या दुःखातून बाहेर पडण्याची शक्तीही तेव्हा देतात जेव्हा आपण आपल्या मनातील वाईट विचार आणि चिंता आपण निर्माल्य समजून स्वामींच्या चरणी अर्पण करताच ती गंगा अर्पण करून टाकावी. त्यातून तुम्हाला आनंद नक्कीच मिळेल. आज पेरण्यासाठी आपण आनंद आणू. धान्याची पेरणी करताना जशी आपण जमिनीची मशागत करता तशी मनाची साफसफाई करू आणि जिथे आनंद पेरूया तो शतपटीने उगवून येतो, त्याची जोपासना करू. त्याच्या परतावा जीवन समृद्ध करतो. म्हणूनच दुःख सोडून द्यावे, मग ते निर्माल्य बनून जाते. आनंद पेरत जावा, समाधान बनून राहते. आपल्याला सुखी व्हावे किंवा आपले जीवन सुंदर व्हावे असे प्रत्येकालाच वाटत असते. अर्थात नुसते वाटून उपयोग नाही, त्यासाठी आपण काही प्रयत्न करायचे. त्यासोबत निदान तीन गुण तरी आपल्याकडे असावेत असे अगदी ढोबळ मनाने सांगता येईल. हे तीन गुण म्हणजेच मनात सर्वाविषयी प्रेम पाहिजे, आपल्याला पुरेसे ज्ञान पाहिजे आणि काम करण्याची इच्छा पाहिजे. एक लोहार दादा एरणीवर हातोड्याचा घाव घालत होते. मी विचारले, किती वर्ष झाली हातोडी आणि एरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण अहिरण मात्र तशीच आहे. मी विचारले, दादा असे कसं? तेव्हा त्याने खूप सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे हे नेहमी तुटतातच, पण घाव सहन करणारे कधीच तुटत नाहीत, तर ते कणखरपणे रोज उभे असतात. आपणही असेच उभे राहिले पाहिजे. केवळ कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले अथवा वाईट विचार बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करावी. जीवनात निर्णय घेण्याची ताकद ज्या व्यक्तीच्या अंगात आहे तो भूतकाळात काय घडले या गोष्टीचा कधीही विचार न करता येणारा वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याचा विचार करून पुढे चालतो. कोणीतरी सांगून गेले आहे की स्वर्गात सर्व काही आहे परंतु मृत्यू नाही. गीतेमध्ये सर्व काही आहे परंतु खोटे नाही. जगात सर्व काही आहे परंतु समाधान नाही. आणि आज माणसामध्ये सर्व काही आहे परंतु धीर नाही. धीर धरला तर आयुष्य स्थिर होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. परत भेटूया असेच एका सुंदर स्वामी संदेशाने. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.